दिली आहे. ही फारच 7 ते 8 वर्षानंतर प्रदीर्घ कालावधीनंतर ही निवडणूक होत आहे आणि यामध्ये शिवसेनेचे शिलेदार म्हणून आपल्याला जुन्नर तालुक्यातून 8च्या 8 जागा निवडून आणायच्या आहेत. शिवसैनिकांनी कंबर कसलेली आहे. ज्या माता भगिनी आणि सर्व पुरुष वर्ग शिवसैनिकांनी आता सर्वांनी ठाणून घेतलेलं आहे की 8च्या 8 जागा या शिवसैनिकांच्याच उमेदवार निवडून आणायच्या आहेत. आणि पुन्हा एकदा इतिहासात जुन्नर तालुका आपली जी पंचायत समिती आहे त्यावर भगवा फडकवायचा आहे. यासाठी आमचा जो गण आहे तांबे पाडळी बारवगण, यामध्ये आपल्या शिवसेनेच्याच उमेदवार सुनीताताई बोराडे यांच्यासोबत आज अजिंक्य भाऊ घोलप यांच्या सुविद्य पत्नी नीलमताई घोलप यांचाही आपल्याकडं पक्षप्रवेश होत आहे, त्यांचाही आपण टाळ्यांच्या स्वागत करत आहोत. तसेच त्यांच्यासोबत कमलताई शेळकंदे यांचाही आपल्याकडं पक्षप्रवेश होत आहे, त्यांचा आपण स्वागत करत आहोत. यांच्यासह आज शेकडो राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे शेकडो कार्यकर्ते आपल्याकडे आज पक्षप्रवेश करत आहे, पदाधिकारी पक्षप्रवेश करत आहेत, त्यांचंही आपण सर्वांनी इथं सहर्ष स्वागत करत आहोत. या सर्वांची नावं पुढील प्रमाणे आहेत. आदरणीय काळूदादा शेळकंदे, माजी अध्यक्ष क्रीडा कारखाना. यानंतर मारुती शेठ वायाळ, अध्यक्ष आदिवासी पीपल्स फेडरेशन. यानंतर सखाराम घोटकर, अध्यक्ष बारव तांबे जिल्हा परिषद गट. कमलताई शेळकंदे, अध्यक्ष बारव तांबे जिल्हा परिषद गट. गंगाराम सांगडे, अध्यक्ष बारवगण. संदीप मुंडे साहेब, अध्यक्ष युवक बारव जिल्हा परिषद गट. कुंदन बगाड, अध्यक्ष युवक तांबेगण. घनश्याम बांबळे, उपाध्यक्ष युवक जुन्नर तालुका. अजिंक्य घोलप, कार्याध्यक्ष युवक जुन्नर तालुका. राजू रावते, उपाध्यक्ष बारव तांबे जिल्हा परिषद गट. जालिंदर निगळे, कार्याध्यक्ष बारव तांबे जिल्हा परिषद गट. मयूर आमले, सचिव सरचिटणीस. संतोष खिल्लारी, सरपंच शिंदे. टाळ्या जोरात वाजल्या पाहिजे. संतोषजी खिलारे, सरपंच शिंदे.
जयराम तुकाराम खिलारी सरपंच राळेगाव, संचालक राळेगाव सोसायटी, संतोष राजाराम खिलारी उपसरपंच शिंदे, किरण बाळू शेळकंदे सरपंच जळवंडी कुंभे, पांडुरंग पारदी माजी सरपंच हातवीज, बाबूबाई पांडुरंग पारदी, खेमा शेळकंदे, निवृत्ती शेळकंदे, ठका शेळकंदे आणि त्यासोबत आपले सन्माननीय उत्तम शेठजी घुले माजी सरपंच बोटाळे, त्यासोबतच रामदासजी आंबे, महेंद्र सदाकाळ साहेब भाजपा जुन्नर तालुका मंडलाध्यक्ष, अरुणजी केदार भाजपा अनुसूचित जाती जमाती पुणे जिल्हा सचिव यांचेही या ठिकाणी सहर्ष स्वागत करत आहोत. जुन्नर तालुक्यात आपली प्रकाशजी शिंदे आमच्या सोळागावचे बैलगाडा मालक संघटनेचे अध्यक्ष आहेत. या सर्वांचं तसेच कोणाचं नामोल्लेख राहिला असेल तर त्यांची दिलगिरी व्यक्त करून मी आपल्याला सर्वांना शिवसेना तालुका सचिनजी डाके साहेब नाभिक संस्था जी आहे जुन्नर तालुक्याची त्याचेही पदाधिकारी आहेत. या सर्वांचं शिवसेना परिवाराच्या वतीने मी आपलं सहर्ष स्वागत करत आहोत. शिवसेना म्हणजे 80% समाजकारण आणि 20% राजकारण या ध्येयाने आपण प्रेरित होऊन सर्वजण काम करत आहोत. हे काम करत असताना अधिकाधिक लोकांची सेवा करता यावी आणि चांगले उमेदवार आपल्याकडून लोकांमध्ये निवडून जावेत यासाठी दादांच्या मार्गदर्शनाखाली आपण जुन्नर तालुक्याची वाटचाल पुन्हा एकदा जोमाने करत आहोत. आणि म्हणून आज या शेकडो कार्यकर्त्यांबरोबर हजारो लोकांचा प्रवेश हा आपल्याकडे होऊ घातलेला आहे. आज प्रातिनिधिक स्वरूपात आपण या शेकडो कार्यकर्त्यांचा प्रवेश निश्चित करत आहोत.
कोण बोलतोय?
माजी तसेच याबरोबर उल्लेखनीय म्हणजे सन्माननीय माजी आमदार कृष्णरावजी मुंडे साहेब यांचे चिरंजीव विक्रमजी मुंडे यांचाही आज या ठिकाणी स्वागत. मित्रांनो, आपण एक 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 व्यक्ती जोडत जाऊ, कधी एक मोठी साखळी तयार होईल आपल्याला कळणार सुद्धा नाही. आणि पुन्हा एकदा आपला भगवा हा प्रत्येक ठिकाणी प्रत्येक संस्थेवर फडकत राहील आणि त्याच तेजाने आपलं काम करत राहील. यासाठी सन्माननीय किल्ले शिवनेरीचे शिलेदार कार्यसम्राट सन्माननीय शरददादा सोनवणे यांच्या कार्याला हातभार लावण्यासाठी आपण सर्वांनी आता हातात हात एकत्र घेणं गरजेचं आहे. आणि म्हणून येणारी पंचवार्षिक जी जिल्हा परिषदची निवडणूक आहे, पंचायत समिती आहे, ही सर्वच्या सर्व सीट निवडून आणण्यासाठी प्रत्येकाने आपलं तन मन धन यासोबत जो वेळ महत्वाचा आहे, जे विचार पेरायचे आहेत ते प्रत्येकाने जाणीवपूर्वक पेरले गेले पाहिजे. यासाठी सर्वांना मी शुभेच्छा देतो. यानंतरच्या आपण सगळ्यांचा पक्ष प्रवेश घेणार आहोत आणि त्यानंतर मग दादा आपल्याला त्यानंतर रामशेठ रेपाळे साहेब जे शिवसेना सचिव महाराष्ट्र राज्य.
तुम्ही भाग्यवंत आहे. शिवसेनेचे सचिव महाराष्ट्र राज्याचे रामशेठ रेपाळांच्या हस्ते म्हणजे साक्षात एकनाथजी शिंदे साहेबांच्या हस्ते तुम्ही.
ते आता थोड्याच वेळात येत आहेत आपल्याकडं. तोपर्यंत आपल्याकडं गंगारामजी सांगडे साहेब, आपण मनोगत व्यक्त करावं. आपण शिवसेनेमध्ये आज येत आहात, तर आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.